उगवला नारायण आधी आला माझ्या दारी, दही भाताची न्याहरी मग फिरती धुंदी सारी. उगवला नारायण केळीच्या ग कोक्यातून, धुंडीतो ग अमृत बाळ बाई फिरतो मळ्यातून. उगवला नारायण अंगणात प्रकाशला, हळदी कुंकवाचा वटा माझ्या शालूचा माखला. उगवला नारायण लाल शेंदराच्या खापा, फुले अंगणात चाफा, फुले अंगणात चाफा. उगवला नारायण चढे झाडा झुडावरी, तेज पडे चुड्यावरी, तेज पडे चुड्यावरी. उगवला नारायण अगणीचा ग पुडका, आत मोत्याचा सडका, आत मोत्याचा सडका. उगवला नारायण सारी उजळे दुनिया, किती लावाव्या समया, किती लावाव्या समया. उगवला नारायण पसरल पिवळ ऊन, बाई हसल हिरवं रान, बाई हसल हिरवं रान. उगवला नारायण तिरप पिवळी छान, हसे मखमल रानो रान, हसे मखमल रानो रान. उगवला नारायण आता काय मागू त्याला, सावळे ग मैनाबाई अवख माग कुंखवाला.